नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, याच्या अगोदर आपले फेब्रिक पेंटिंगचे क्लास चार झालेले आहे. चार क्लासपर्यंत मी तुम्हाला शिकवलेलं आहे आणि आजचा आपला हा पाचवा क्लास आहे. तर आज आपण पाचव्या क्लासमध्ये अगदी मी तुम्हाला आता इथे कम कलर कॉम्बिनेशन कसं करायचं ना हे शिकवणार आहे. तर याच्या अगोदर मी तुम्हाला बघा इथे एक एकदम असं साधंसं फ्लावर बनवून दाखवलेलं आहे. हे बघा, इथे अशा पद्धतीने अगदी साधंसं फ्लावर कशा प्रकारे बनवायचं ना ते इथं मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आज आपण कलर कॉम्बिनेशन कसं करायचं आहे, म्हणजे आता व वरती फेंट असेल किंवा खाली फेंट असेल, वरती डार्क असेल, अशा प्रकारे, तर ते मी आज तुम्हाला इथे शिकवणार आहे. आणि मेन म्हणजे मी तुम्हाला या बॉक्समध्ये शिकवणार आहे. तुम्ही याचं एक फ्लावर तयार करायचं आहे, ठीक आहे. याच्या अगोदर मी फ्लावर तयार करून दाखवलेला आहे. तर आज तुम्ही कुठलाही एखादा फ्लावर काढा, तुम्हाला तुम्हाला जे आवडेल ते फ्लावर काढून घ्यायचं आणि इथे मी जसं तुम्हाला शिकवणार ना तसं तुम्ही ते फ्लावरला कलर करायचं. आणि त्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल आणि तुम्हालाही फेब्रिक पेंटिंगचे किंवा अरीवर्कचे क्लास करायचे असतील तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. असे छान छान क्लास मी तुमच्यासोबत घेऊन येत असते, तेही अगदी फ्रीमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला एकही रुपया खर्च न करता हे फ्रीमध्ये तुम्हाला क्लास अटेंड करता येतात, फ्रीमध्ये तुम्हाला इथे शिकायला मिळतं. तर अजून आपल्या अशा काही मैत्रिणी असतील ज्यांना घर बसल्या फेब्रिक पेंटिंग किंवा अरीवर्कचे क्लासेस करायचे आहे तर त्यांच्यासोबतही आपले हे व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर उपयोग होईल, पुरेपूर लाभ घेता येईल, ठीक आहे. आणि त्याचबरोबर कुणाला जर आपले ट्रेसिंग पेपर किंवा पॅच, ट्रेसिंग पॅच, सुया वगैरे हवे असेल तर वरती स्क्रीनवरती जो नंबर आहे याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता आणि तुम्हाला काय हवं आहे ते पण तुम्ही त्याच्यावरती सांगायचं आहे, म्हणजे तसं तुम्हाला फोटो वगैरे पाठवला जाईल. तुम्ही सिलेक्ट करून मला सांगू शकता की हे मला हवं आहे, त्यानुसार तुम्हाला रेट सांगितले जाते. बऱ्याच ताईंना असा प्रश्न पडतो की ऑर्डर कशी द्यावी, तर अगदी सोपं आहे, काही जास्त किचकट वगैरे काहीही नाही आहे. तुम्हाला तुम्ही व्हॉट्सअपवरती हाय बोलल्यावरती तुम्हाला काय हा हवं आहे ते तुम्ही सांगायचं आहे, म्हणजे तसं तुम्हाला सांगित दाखवलं जातं. तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर हवे आहेत तर तुम्हाला फोटो पाठवले जाते, कुठले घ्यायचे कुठले नाही, किंवा मग पॅच हवे आहेत किंवा सुया हव्या आहेत, तसं तुम्ही तिथे सांगायचं. तुमची जेव्हा ऑर्डर बुक होते, जेव्हा तुमचं ऑर्डर कन्फर्म असते, म्हणजे तुम्हाला कन्फर्म घ्यायचं आहे, ठीक आहे, असं असतं, तेव्हा तुमचा पूर्ण पत्ता मला व्हॉट्सअपवरती पाठवायचा आहे. आणि व्हॉट्सअपवरती पत्ता पाठवल्यानंतर तुमची ऑर्डर जी आहे ती बुक होते. ठीक आहे, अशा प्रकारे जास्त काहीही वेगळी प्रोसेस नाही. बऱ्याच ताईंना बऱ्याच वेळा मला व्हॉट्सअपवरती सॉरी आपला यूट्यूबच्या आपलं हे कमेंट्समध्ये मला विचारलं आहे की ताई ऑर्डर कशी टाकायची, आणि व्हॉट्सअपवरती मेसेज केल्यानंतर पण बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की ऑर्डर कशी टाकायची. तर काहीही अवघड नाही आहे ऑर्डर टाकणं, अगदी सोपं आहे. तुम्हाला काय घ्यायचं काय नाही ते तुम्ही सांगायचं आहे आणि तुमचं पूर्ण नाव पत्ता, तुमची ऑर्डर जर कन्फर्म असेल तर तुमचा पत्ता पूर्ण पाठवायचा आहे. पत्ता पूर्ण पाठवायचा, व्यवस्थित पाठवायचा, तुमचं पूर्ण नाव पाठवायचं, तुमचा जो गाव आहे, जो एरिया आहे तिथला पत्ता पाठवायचा व्यवस्थित, जिल्हा, तालुका, पिनकोड नंबर असं एवढं पूर्ण पत्त्यामध्ये हवं आहे आणि मोबाईल नंबर. म्हणजे तुम्हाला तुमचा जरी घर त्यांना सापडत नसेल तर ते तुम्हाला कॉल करू शकेल कॉल करू शकते, तर त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर हवा आहे. ठीक आहे, पिनकोड नंबर मात्र व्यवस्थित पाठवायचा. जरी त्यामध्ये एखादा जरी अंक चुकलेला असेल तरीही पार्सल तुमच्यापर्यंत येत नाही. ठीक आहे, ते परत रिटर्न येतं माझ्याकडे आणि मग नंतर मला परत तो पिनकोड नंबर दुरुस्त करून परत पाठवावं लागतं. ठीक आहे, तर त्यासाठी आपला पूर्ण पत्ता व्यवस्थित पाठवायचा आणि अशा प्रकारे तुमची ऑर्डर बुक होत असते. तर चला आज आपण क कशा प्रकारे हे कलर कॉम्बिनेशन करायचे ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी मी इथे बघा रेड कलर आणि व्हाईट कलर असे दोन कलर घेतलेले आहे फेब्रिक कलरचे. ठीक आहे, आणि आपला हा नऊ नंबरचा ब्रश मी आज इथे घेणार आहे. ठीक आहे, आता फ्लावर किती छोटं आहे किती मोठा आहे त्यानुसार आपल्याला ब्रश यूज करायचा आहे आणि आपल्याला लागणार आहे पाणी. ठीक आहे, तर पाण्यामध्ये अगोदर ब्रश आपला पूर्णपणे असा डीप करून घ्यायचा, पूर्ण व्यवस्थित असा डीप करायचा. ठीक आहे, डीप झाला पूर्ण की आपल्याला कलरमध्ये बुडवायच्या अगोदर याला अजिबात पाणी नकोय, पूर्णपणे पूर्ण पाणी जे आहे ब्रशचं हे बघा अशा प्रकारे पूर्ण पाणी जे आहे ना हे बघा अजिबात पाणी राहिलं नाही, अशा प्रकारे पूर्ण पाणी पुसून घ्यायचं. ठीक आहे, आता हे पूर्ण पाणी पुसून घेतलं, कलर घ्यायचा, कलरमध्ये ब्रश कशा प्रकारे बुडवायचा या अगोदर मी तुम्हाला सांगितलंय, आज परत सांगते बघा. अशा प्रकारे पूर्ण ब्रश आपल्याला त्या कलरमध्ये बुडवून घ्यायचा. ठीक आहे, आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा साईड साईडने याचा कलर काढून घ्यायचा, फक्त नंतर टोकच बुडवून घ्यायचं बघा. ओके, आणि आपल्याला आता हा अशा प्रकारे साईडने कलर करून घ्यायचं.
हे जे फेब्रिक कलर आहे ना हे खूप सॉफ्ट असतात, खूप मऊ असतात. आता मी इथे चौकोन आखलेला आहे, त्याच्यामुळे मी चौकोनासारखंच इथे कलर करणार. तुम्ही फुलाची पाकळी गोल पानाच्या आकारासारखी करणार तर त्याच पद्धतीने तुम्हाला आकार करायचा आहे, कलर करायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे. ठीक आहे, आता हे झालंय इथपर्यंत. ओके, आता इथे आपलं रेड कलरचं काम संपलेलं आहे. राहिलेला कलर अशा प्रकारे मी याला हे काढून घेणार बघा. ठीक आहे, पूर्ण नाही काढलाय. आता आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. ठीक आहे, आणि फेब्रिक कलर करताना, फेब्रिक वरती कलर करताना पाणी यूज करायचं नाही, फक्त ब्रश धुण्यासाठीच आपल्याला पाण्याचा वापर करायचा असतो. नंतर पाणी पूर्ण पुसून घ्यायचं असतं, पाणी इथे अजिबात वापरायचं नाही. त्यानंतर व्हाईट कलर घेतलाय मी, बघा व्हाईट कलरमध्ये ब्रश बुडवलाय. आणि आता बघा जसा आपण रेड कलर रेड कलरचा जो ब्रश आहे ना तो तसाच होता, फक्त त्याचा जो एक्स्ट्राचा कलर होता तो मी काढून घेतलाय. तुम्हाला जसं दाखवलं मी बॉटललाच अशा प्रकारे हा खरडून घेतला, त्यानंतर व्हाईट कलरमध्ये बुडवून घेतला. आता तुम्हाला बोलता बोलता कलर पण सुकून जाईल. आणि त्यानंतर अशा प्रकारे हे करून घेतलं. ठीक आहे, आता हा मध्ये फेंट झाला. ठीक आहे, आता आपल्याला हा साईडने व्यवस्थित असा हा करून घ्यायचा आहे. आणि जेवढा आपण याच्यावरती ब्रश फिरवून घेऊ ना तेवढं आपलं पाकळी, फ्लावर जे कुठलं डिझाईन आहे ना ते छान मऊसूत आणि फेब्रिकचाच कलर असल्यासारखं दिसणार. बघा, जेवढा आपण ब्रश याच्यावरती फिरवून घेऊ, मऊसूत करून घेऊ, तेवढं आपलं फेब्रिक कलर छान दिसेल. जेव जे डिझाईन आहे आपलं ते अजून छान दिसेल. ठीक आहे, अशा प्रकारे बघू शकता इथे दोन कलरमध्ये हे तयार झाले. ठीक आहे, आतमध्ये लाईट झाला आणि वरती डार्क झालाय, बरोबर.
अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे ना, आपल्याला आता आतमध्ये डार्क घ्यायचा आहे आणि बाहेरनं फेंट कलर घ्यायचा आहे. ठीक आहे, तर तो कसा घ्यायचा ना, म्हणजे आपल्याला असं जरी फ्लावर बनवायचा असेल तर ते पण मी तुम्हाला लगेच सांगते. इथे चौकोनीच घेते मी आणि कलर चेंज करून घेते. ठीक आहे, आपण दुसरा कुठला कलर घेऊया आता इथे. तर आता दुसरा कलर घेताना आपल्याला काय करायचं आहे, ब्रश पाण्यामध्ये पूर्ण व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. बघा, ठीक आहे, आणि नॅपकिननी किंवा रुमालनी पूर्ण ब्रश पुसून घ्यायचा. वॉश केला, त्यानंतर पुसून घेतला. बघा, ठीक आहे, अजिबात पाणी नको आहे आपल्याला. आता दुसरा कुठला पण कलर घ्यायचा आहे आपल्या आवडीप्रमाणे. तर बघा या कलरवरती नाव पण आहे. हे बघा, हे बघा पर्पल, हे बघा अशा प्रकारे याच्यावरती पर्पल आहे. याच्यावरती नाही दिसत आहे, परंतु सगळ्या आहे याच्यावरती, सगळ्या बॉटल्सवरती असतात नाव. ही विसरली वाटतं त्यांच्याकडनं, असेल असेल. हाय बघा याच्यावरती पण आहे ब्लू कलर, याच्यावरतीच का नाही आहे. हे बघा याच्यावर याच्यावरती पण आहे लेमन येल्लो, लेमन येल्लो आहे आणि पुढे अंक पण आहे दोनशे अकरा. हे बघा लाईट ग्रीन दोनशे बारा, अशा प्रकारे आहे. नावं पण आहे त्याच्यावरती. ठीक आहे, आपल्याला कुठला घ्यायचा होता, हां तर बघा हा कलर मी इथे घेतलेला आहे आणि सेम जसं आपण याला केलं आहे ना सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. कलरमध्ये ब्रश पूर्ण डीप करायचा. ओके, डीप केला, त्यानंतर असं आपल्याला हा कलर साईडचा पूर्णपणे साईडचा काढायचा. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत थोडंसं टोक याच्यामध्ये बुडवून घ्यायचं.
व्हाईट कलर झाकून ठेवते, नाहीतर सुकून जाईन. फॅनच्या हवेना लगेच कलर सुकून जातात. आता हां सॉरी, आपल्याला अगोदर व्हाईट कलर घ्यायचा होता, चुकून माझ्याकडनं हाच आलाय. चला मी दुसरीकडलं दुसरीकडे करून घेते. ठीक आहे, आता आपल्याला हा कलर नको आहे सध्या, तर मी ब्रश वॉश करून आपल्याला अगोदरमध्ये बाहेरनं लाईट घ्यायचा आहे आणि आतमध्ये डार्क घ्यायचा आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला अगोदर व्हाईट कलर घ्यायचा आहे. तर मी ब्रश पूर्ण कलर जो होता ना तो काढून ब्रश स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे. आणि आता हे बघा व्हाईट कलरमध्ये बुडवून घ्यायचं, कलर काढून घ्यायचा जसं आपण अगोदर केलं आहे प्रोसेस तशीच. आणि परत थोडंसं टोक बुडवून तुम्ही याचे फ्लावर करून बघायचे. ठीक आहे, व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे मी अगदी पाकळ्या करून दाखवल्या तुम्हाला, पाकळ्या म्हणजे चौकोन करून दाखवले, परंतु तुम्ही छान असे फ्लावर बनवून घ्या आणि मला सांगा तुम्हाला जमले की नाही. काही जर प्रॉब्लेम येत असेल तर मला विचारा कमेंटमध्ये. तर आता आपल्याला हा साईडचा पण कलर असा हे बघा असा मऊसूत करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे जेवढा आपण याच्यावरती ब्रश फिरवणार तेवढा मऊ होईल. ठीक आहे, आता हे झालंय. आता ब्रश तसाच ठेवला आहे मी व्हाईट कलर. ठीक आहे, आणि आपण हा कलर घेणार आता. आता याच्यामध्ये आपल्याला पूर्ण ब्रश नाही बुडवायचा, फक्त थोडंसं टोक बुडवायचं. लक्षात घ्या मी काय दोन्ही पण इथे प्रकार दाखवले, परंतु वेगवेगळ्या प्रकारे. आता इथे मध्ये लावून घ्यायचा. ठीक आहे, मध्ये लावून घेतला. आता आपल्याला साईडला जायचं आहे. ठीक आहे, तर हा पर्पल कलर आहे ना, हा थोडासा एक्स्ट्राचा जो होता तो मी इथे काढून घेते बघा अशा प्रकारे, म्हणजे आपलं बाहेरची जी बाजू आहे ना ती लाईट होईल. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, आपण आता हे बाहेरनं लाईट केलं आहे आणि आतमध्ये डार्क ठेवलं आहे. ठीक आहे, तर नक्की तुम्हाला हे समजलं असेल. बघा आता आपण एक पाकळी अशी बघितली की ते आतमध्ये फेंट असते आणि बाहेरच्या बाजूने डार्क असते. दुसरी पाकळी आपण अशी बघितली की ती आतमध्ये डार्क असते आणि बाहेरच्या बाजूने फेंट असते. अशा प्रकारे वेगवेगळे फ्लावर तुम्ही इथे, आता मी दोन प्लक दोन प्रकारच्या पाकळ्या इथे तुम्हाला शिकवल्या, तर तुम्ही दोन प्रकारचे फ्लावर करून बघायचे आणि मला मेसेज करून कमेंट करून सांगायचे की तुम्हाला जमले की नाही, कशा प्रकारे कुठे काय चुकतंय ते पण मला सांगा. म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अगोदर तुमच्या कमेंट्सचे जे काही उत्तर असेल, तुम्हाला फॅब्रिक पेंटिंगमध्ये अजून कुठले कुठले प्रॉब्लेम येत आहे तर ते मला सांगा, म्हणजे मी तुमच्या कमेंट्सवरती अजून मह पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बोलूया. तुम्हाला सांगेल मी की कुठे काय चुकतंय वगैरे, तर तसं मला सांगा पुढच्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये. तर आजच्या पुरतं इतकंच, याची प्रॅक्टिस करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.